नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कलिंगड लावत असताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची याच्याविषयी थोडंसं बोलायचं आहे किंवा रोपं कशी निवडायची याच्याविषयी मी थोडंसं बोलणार आहे. तर जर पहिला मुद्दा जर बघितला तर योग्य दिवस असलेला पाहिजे. दुसरा म्हणजे रूट झोन आपले एकदम व्यवस्थित पाहिजेत. तिसरा मुद्दा आहे तो रोगमुक्त आपली रोपं पाहिजेत. आणि चौथा मुद्दा जो आहे तो ट्रे गॅप मधला. तर विचार करा, तर पहिला मुद्दा कुठला, तर योग्य दिवस. योग्य दिवस म्हणजे काय असतंय, आज कलिंगडासारखं जर रोपं जर घेतली किंवा कलिंगडासारखा जर आता आपण पीक घेतलं तर हे अगदी कमी दिवसाचं पीक आहे, 60-65 दिवसाचं पीक आहे. तर एवढ्यात जर आपण रोपं जर समजा जर आपल्याला लावायची किती असतात, रोपं टाकल्यापासून ही आपल्याला लावायची असतात 15 दिवसात. जर योग्य वातावरण, ढगाळ वातावरण किंवा योग्य टेम्परेचर 25-30 टेम्परेचर असलं, 20-25 असलं तर 15 दिवसात रोपं आली पाहिजेत. आणि थंडीचं जर वातावरण असेल तर साधारण 20 दिवसात आपल्याला रोपं ही लागणीला आली पाहिजेत. हा सगळ्यात पहिला मुद्दा आहे. आणि त्याच्यानंतर जर दुसरा जर आपण मुद्दा घेतला आपल्याला रूट झोनचा, जर आता इथं जर बघितलं, घ्या पुढं. जर आता इथं जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं ही रोप आहेत. तर आता बऱ्यापैकी जर रोपं बघितलं तर इथनं काय झाले असते, खालनंच कॉइलिंग झालेली असतात. मग ही जी कॉइलिंग झालेली असतात रोपं इथं, तर ही कॉइलिंग झालेली रोपं काय होतात की लागायला फार म्हणजे फार अवघड होत आहे. आणि इथं जर ह्या जर रोपांचा जर रूट झोन बघितला तर अगदी खाली तळापासून कुठेही कॉइलिंग न असता तर इथं वरपर्यंत टोकापर्यंत एकसारखा रूट झोन आहे. मग ह्याचं काय होतं, ज्यावेळेला आपण हे रोप लावणार आहे, आता इथं असं जमिनीत रोप लावणार आहे, त्यावेळेला काय होतं, ह्या कॉइलिंग नसल्यामुळं रोप मुळी जी आहे ते लगेच स्टार्ट होत्या. आणि जमिनीत आपल्याला जे रोप घ्यायचं आहे, जे 60-70 दिवसाचं मगाशी म्हटलं, तर त्या पद्धतीनं ही अशा पद्धतीनं रोपं निवडायची. मी आता काय झालंय, वसुंधरा सीड्स म्हणून आहे बावचीला, तर बावचीतनं गुरव यांच्या प्लॉटवरनं हे सगळी माहिती घेतली. तर बऱ्यापैकी आता सगळी रोपवाटिकेत बघितलं तर मी आता परवा एक माझ्या शेतकऱ्यांच्याकडे बघितलं तर ते काय झालं तर कॉइलिंग झालेलीच रोपं होती. तर अशी जी कुठलं जरी रोप बघितलं तर हे पूर्ण जर बघितलं तर इथं एकसारखा रूट झोन झालेला आहे. तर आता हे आज रोप लावायला योग्य स्टेजला आलेला आहे. तर आज ही रोपं जाणार आहे, तिथून मीच घेऊन जाणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण रूट झोन असल्याला चांगला रोपं निवडायची हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. रोपं ही रोगमुक्त असली पाहिजे. रोगमुक्त म्हणजे काय, जर इथं रोप बघितलं तर ह्या रोपावर कोणत्याही प्रकारचं म्हणजे नागाळी नाही का काय नाही, थ्रिप्स नाही. आता इथं जर ह्याचा शेंडा बघितला तर एकदम चांगला निघायच्या मार्गावर आहे. आता इथं शेंडा निघालेला आहे. तर ह्यो जर शेंडा बघितला तर एकदम निरोगी आणि एकदम चांगला आहे. आणि ह्याच्या अंगावरची जी केस आहेत ती एकदम स्ट्रॉंग आणि चांगल्या पद्धतीने उभा आहेत. तर अशा पद्धतीने आपण रोपं निवडताना ही रोगमुक्त, थ्रिप्स वगैरे नसलेली रोपं निवडणं तेवढंच महत्त्वाचं आहे. ही अशा पद्धतीने आपण ही रोगमुक्त रोपं निवडली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा राहिला विषय गॅपचा. जर आता इथं जर बघितलं ह्या ट्रेमध्ये तर कुठल्याही पद्धतीचा आपल्याला इथं गॅप दिसत नाही. आणि परवा एक माझ्या बागायतदारांनी, कलिंगड बागायतदारांनी रोपं आणलेली, तर काय होती, पूर्ण गॅप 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 आणि गॅपचीच रोपं होती. तर रोपं निवडत असताना ही आपल्याला विदाऊट गॅपची निवडली पाहिजेत का, तर त्याचा जाऊन पुढे आपल्या उत्पादनावर परिणाम होणार आहे. आणि आपण काय म्हणतोय की बाबा आपल्याला रोपं कमी मिळाली किंवा रोपात आपली संख्या वाढली आणि आपण रोपांची ऑर्डर कमी दिली, तर हे असं न करता बिना गॅप असणारी रोपं निवडा की जेणेकरून आपला तिथं पैशाचा फायदा होईल आणि आपला होणारा उत्पन्नातला लॉस आहे तो पहिल्यांदाच भरून निघल. तर प्रत्येक बागायतदार मित्रांनो, कलिंगडाची रोपं निवडत असताना काय काळजी घ्यायची याच्याविषयी मी तुम्हाला सविस्तर माहिती दिल्या. अशा पद्धतीने सगळीजण करून प्रत्येकाचं उत्पादन हे भरपूर भरपूर आणि जास्त पैशाचं येऊ दे. धन्यवाद.